नमस्कार मित्रांनो, muramba या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की अक्षय हा पाचगणीला जाण्यासाठी रेडी झालेला असतो आणि तो आता पाचगणीला जाण्यासाठी डबा बनवत असतो. तेव्हाच तिथे इरावती येते आणि म्हणते, काय चाललंय, काय बनवतोयस तू? तेव्हा तो म्हणतो, मी डबा बनवतोय आणि मी पाचगणीला चाललोय. तेव्हा इरावती म्हणते, पाचगणीला तू का चाललायस? तेव्हा तो म्हणतो की मला एका हॉस्टेलमधून जॉब आला आहे जिथे कुकचं शेफचं काम आहे आणि ते मी करणार आहे आणि मेन मुद्दा तिथं राहायची सोय आहे आणि मला आता पाचगणीला कुठल्याही पुढच्याही 6 तासात पोचायचं आहे, असं बोलून तो इरावतीला सांगत असतो. आणि तो सगळे टिफिन बनवायला म्हणजे बनवत असतो, कारण की त्याला तिथे सॅम्पल द्यायचं असतं की त्याच्या जेवणाची टेस्ट कशी आहे हे यासाठी. आणि तो असं सगळं त्याच्या मुलीला आरूला सांगत असतो की असं असं आपल्याला पाचगणीला जायचं आहे आणि आपण तिकडेच राहायचं आहे. तेव्हा त्याला एका बँकवाल्याचा फोन येतो आणि म्हणतो, साहेब मी तुमची गाडी जप्त करत आहोत. तेव्हा तो म्हणतो, का? तो म्हणतो, नाही, तुम्ही तुमचे लोनचे हप्ते नाही देऊ शकला, त्यामुळे मी तुमची गाडी जप्त करत आहोत. आता अक्षय हतबल असतो, कारण की त्याकडे पैसेच नसतात, त्यामुळे तोही काहीच बोलत नाही. पण त्याला खूप वाईट वाटत असतं जेव्हा जेव्हा ते लोकं त्याची गाडी घेऊन जात असतात तेव्हा. आणि तेव्हा आरू पण खूप रडत असते, पण त्याच्याकडे काही पर्यायच नसतो. आणि मग नंतर ना त्यांचं ठरतं की आता आपण पटपट आवरू आणि बसने निघू, म्हणून ते बसने निघतात आणि येऊन ते पोचतात आणि तिथे डब्बाही देतात. पण तिथले जे कोण असतात गार्ड, ते काय करतात, तो डब्बा घेतात आणि वॉचमॅनला देऊन टाकतात. तेव्हा तिथे रमा येते आणि म्हणते, कोण आलेलं? तर म्हणते, एक माणूस आलेला आणि जो डब्बा देऊन गेलेला. तेव्हा रमा म्हणते, कुठे तो डब्बा? तेव्हा तो म्हणतो, मी वॉचमॅनला दिला. आता रमा तो जाऊन डबा बघेल का की त्या डब्याची नक्की टेस्ट कशी आणि ती टेस्ट ओळखेल का रमा की हा रमा अक्षयनी डबा बनवलेला आहे? हे पाहण्यासाठी विसरू नका muramba आणि माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.